Casual affair. लेखक Niranjan Medhekar. अलार्म झाल्यावर निश्चल पहाटे साडेपाचलाच उठून बसला. त्याला कारणही तसंच खास होतं. पुढचा पाऊण तास जॉगिंग करून आणि जवळच्या टेकडीवर फेरफटका मारून तो परत आला. आवरून ब्रेकफास्ट करत बरोबर साडेआठला आपल्या बाईकला किक मारत तो बाहेर पडला. सगळ्या वातावरणात आल्हाद गारवा भरून राहिला होता. गेले किती दिवस, किती महिने, किती वर्ष तो आजच्या दिवसाची वेड्यासारखी वाट बघत होता. ऑकवर्ड वाटत असतानाही त्यानं आपली बाईक घराजवळच्या एका फुलांच्या दुकानापाशी थांबवली. तिथं ठेवलेल्या बुकेंपैकी एकही बुके निश्चलला आवडला नाही, म्हणून त्यानं दुकानातल्या मावशींना पिवळ्या गुलाबांचा एक मोठा बुके करायला सांगितला. बुकेचे पैसे देऊन तो बाहेर पडणार इतक्यात त्याला काहीतरी स्ट्राईक झालं. त्यानं परत दुकानात जाऊन त्या बुकेमध्ये बरोबर मधोमध एक लाल गुलाबाचं फूल खोचलं. त्या बुकेकडे बघताना त्याच्याही नकळत तो मनापासून लाजला. होईल सगळं तुझ्या मनासारखं, या वाक्यानं निश्चलची तंद्री तुटली आणि त्यानं चमकून वर पाहिलं तर दुकानातल्या मावशी हसून त्याच्याकडे बघत होत्या. निश्चलला त्यांनी दिलेल्या शुभेच्छांवर काय बोलावं काहीच सुचेना. मावशी, तसं नाहीये काही, काहीतरी बोलायचं म्हणून तो बोलला. अरे बाबा, गेली वीस वर्ष या गाळ्यावर बसून फुलं विकतेय मी. फुलं घेणाऱ्यांच्या चेहऱ्यावरून कळतं मला फुलं मैतीला हवीत, देवाला हवीत की मनातलं काही सांगायला हवीत. <laughs> जा बाबा, फार फिरकी नाही घेत तुझी, असं म्हणत मावशी पुन्हा एकदा मन मोकळं हसल्या. निश्चल तसाच लाजत तिथून बाहेर पडला. आपल्या पाठीवरच्या सॅकमध्ये त्यानं तो भरगच्च बुके कसा तरी बसवला आणि त्यानं एक वार घड्याळात बघितलं. पावणे नऊ वाजत होते. गेल्या सहा वर्षांपासून त्यानं जे सिक्रेट स्वतःखेरीज कोणालाही सांगितलं नव्हतं ते पुढच्या पंधराच मिनिटांनी तो व्यक्त करणार होता. तो सीसीडीत पोहोचला तेव्हा नऊला पाच कमी होते. पुढची पाच मिनिटं त्याला आता युगासारखी वाटत होती. पण त्याच वेळी दुसरीकडे त्याच्या मनावर अचानक दडपण यायला लागलं. आपण शमाला प्रपोज केल्यावर ती कशी रिॲक्ट होईल? ती लगेच हो म्हणेल का विचार करायला वेळ घेईल? त्यात माझ्या नवीन जॉबमुळे मी मुंबईत असल्यानं गेल्या तीन महिन्यात एकदाही भेट नाही आमची. त्यानं समोर घड्याळात पाहिलं तर काटा नऊ वरून नऊ पाच वर चालला होता. शॅ, हे नेहमीच.
Sample complete. Ready to continue?